विषय होणार नाही. तुम्हाला माझ्याच आमदारकीच्या भविष्यातल्या प्रचाराला शिंदेसाहेब आलेले दिसतील.
बार्शी तालुक्यातील वैराग येथे भाजपच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. त्यांनी ठणकावून सांगितले, एकनाथ शिंदे साहेब माझ्या विरोधकांची सभा घेऊन गेले असले तरी त्यांचा खरा आशीर्वाद मलाच आहे. या त्यांच्या भाषणामुळे उपस्थित नागरिकांमध्ये उत्साह संचारला. वैराग येथे भाजपच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. राऊत यांनी तालुक्यात भाजपच्या सहा जिल्हा परिषद व बारा पंचायत समितीच्या जागा निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी तालुक्यातील अभद्र युतीवर टीका करत म्हटले, ही युती केवळ स्वार्थासाठी असून जनतेला मान्य नाही आणि विरोधकांना चांगलाच धडे दे आणि विरोधकांना चांगलाच धडा दिला. माजी आमदारांनी पुढे स्पष्ट केले की शिंदे साहेबांशी प्रत्यक्ष भेट झाली नाही, काही जुन्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना चुकीची माहिती दिली होती. राऊत म्हणाले की भाजप सर्व जागा जिंकून आल्यावर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि सुनेत्राताई बार्शीत विजयी सभेसाठी उपस्थित राहतील.
ही झालेली अभद्र युती फक्त शिंदेसाहेबांबद्दल पण माझ्या बार्शी तालुक्यातील जनतेला प्रेम आहे, आदरणीय फडणवीस साहेबांबद्दल तर भरपूर प्रेम आहे, दादांबद्दलही प्रेम आहे. परंतु ही जी चाललेलं नाटक होतं, एवढाच संदेश जनतेला द्यायचा होता की हे चुकीचं चाललंय साहेब, फक्त तुम्ही राजा राऊताला आशीर्वाद देण्याकरता विजय झाल्यावर या, आम्ही प्रचंड गर्दी करून तुमचं फुल हार असं स्वागत करू की कधी भूतन भविष्य झालं असेल या राज्यात. <clears throat> जरी त्यांची माझ्या काही विरोधकाची सभा घेऊन गेले तरी मला त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे, त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे आणि त्यांचा खरा आशीर्वाद अंतकरणातनं राजाभाऊ राऊतलाच आहे. आणि हे सहापैकी सहा आणि बारापैकी बारा जागा निवडून आम्ही निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कमळ या चिन्हावरती आणणार, आर पी आयच्या माध्यमातून, समविचारी पक्षाच्या माध्यमातून. ह्यांनी जी अभद्र युती केलेली आहे ह्यांच्या स्वार्थासाठी केलेली आहे. फक्त शिंदे साहेबांची माझी भेट झाली नाही. काही जे एक थोडे पदाधिकारी आहेत जे सोलापूरला थोडे काही पदाधिकारी आमचे जुने पण सहकारी ते होते, जिल्हा लेवलला काम करणारी जे शिंदे साहेबांच्या माध्यमातून काही काम करतात, थोडं असं म्हणजे जाणं येणं आमचं कमी झालं, साहेबांची माझी भेट झाली नाही, त्यामुळं काही पदाधिकाऱ्यांनी थोडी चुकीची माहिती दिली गेली. त्यामुळं प्रत्येकाला वाटत असतं की माझा पक्ष आहे वाढावा, ह्या दृष्टिकोनातून ती घटना घडली. परंतु भविष्यात ह्याची दुरुस्ती नक्कीच होईल. सहापैकी सहा आणि बारापैकी बारा जागा आल्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याबरोबर शिंदे साहेब पण येतील आणि सुनेत्राताई पवार पण येतील. आणि खरं राजा राऊताबद्दल किती प्रेम आहे ते तुम्हाला बार्शीच्या गांधी पुतळ्याजवळ दिसेल.
भाऊ, खरं तर काल.